नमस्कार मंडळी, मी Neelima Patwardhan आणि एक छानशी गोष्ट सांगणार आहे आज तुम्हाला. गोष्टीचं नाव आहे देवाचा शोध. देवाचा शोध. एक छोटा मुलगा, अगदी छोटासाच होता, तर त्यांनी आज ठरवलं की आज आपण देवाच्या बरोबर जेवायचं. तो देवाच्या शोधात निघाला. बरोबर काही खाण्याच्या वस्तू आणि पाण्याची बाटली असं सगळं घेऊन निघाला घराबाहेर. खूप चालला, खूप चालला, खूप चालला, एका बागेत गेला. थकला होता, तर थोडंसं त्याला असं वाटलं आपण आता थोडं बसावं इथे, म्हणून थोडी विश्रांती घेण्यासाठी एका बाकावर बसला. जवळच एक आजी होती, तिच्याकडे त्याचं लक्ष गेलं. तिला बहुधा खूप तहान लागलेली असावी. त्यांनी जवळचं पाणी तिला दिलं, ती पाणी प्यायली. पाणी प्यायल्यानंतर बाटली परत देताना ती हसली. इतकं सुंदर हसणं तो प्रथमच बघत होता. मग त्यांनी आपल्या जवळचा थोडासा खाऊ पण तिला दिला. ती परत लगेच हसली, अगदी तसंच. ते हास्य बघून तो अगदी मोहून गेला. तो उठला आणि घरी परत यायला निघाला, कारण आता संध्याकाळ व्हायला आली होती. घरी परतायचं होतं ना त्याला. मग तिथून निघाला, थोडा पुढे गेला आणि त्याला काय वाटलं कोण जाणे, त्यांनी वळून मागे बघितलं तर ती आजी गोड हसत होती. तो धावत तिच्याकडे आला आणि तिला मिठी मारली. तिनेही प्रेमानं त्याला कुशीत घेतलं. घराच्या दिशेने शेवटी तो निघाला. घरी पोचला, पण अगदी खुश होता तो. त्याला इतकं खुश बघून त्याच्या आईने त्याला विचारलं की अरे, आज एवढा कसा खुश? तसा तो म्हणाला, आई, देव कितीतरी थकला होता, भुकेला तहानेलाही होता, तरी खूप गोड दिसत होता, खूप गोड हसत होता. इकडे ती आजी पण घरी पोचली. केवढी आनंदी, केवढी तृप्त. रोजचा शीण नव्हता, एकटेपणाची बोच नव्हती. तिच्या मुलाला सारंच अनपेक्षित होतं. कुठे होतीस दिवसभर? त्याने आईला विचारलं. ती बिचारी आपल्याच तंद्रीतच होती. म्हणाली, मला वाटत होतं त्याच्यापेक्षा खूपच तरुण आहे देव. तरुण कसला, अगदी बाळच. न मागता मला सारं दिलं आणि प्रेमाने मिठीही मारली. आजीच्या देहावर वसंत ऋतू अवतरला होता जणू. केवढा आनंद, केवढी तृप्ती, केवढं समाधान. ही छोटीशी गोष्ट मी वाचली आणि दिवसभर त्या मुलाचा आणि म्हाताऱ्या आजीचा चेहरा माझ्या डोळ्यासमोर येत राहिला. सारं अध्यात्म एका छोट्याशा गोष्टीत ठासून भरल्याचं मला जाणवलं. हजार धर्मग्रंथांचे सार एका गोष्टीत अज्ञात लेखकाचे मला खूप कौतुक वाटलं. किती सोप्या आणि साध्या शब्दात पण सगळं जे काही अगदी धर्मग्रंथातलं अर्क असेल ना, तो सगळा एकत्र झाला होता ह्याच्यामध्ये. देवाला निवृत्त करायला निघालेल्या आणि देवाला शोधायला निघालेल्या प्रत्येकानंच ही गोष्ट वाचली पाहिजे. या एका गोष्टीत साऱ्या शंकांचं समाधान सापडतं. देव हा माणसाच्या मनात जेवढा असतो ना, त्यापेक्षा जास्त माणसाच्या कर्मात असतो तो. आणि आपल्या चांगल्या कर्मातला देव सर्वांना दिसत असतो. बघा, पटतंय का? मला तरी खूपच अगदी आवडली ही गोष्ट. इतकी साधी सरळ छोटीशी गोष्ट आहे, पण खूप छान संदेश देऊन जाते. तर तुम्हाला पण आवडली असेल तर नक्की मला कळवा. माझा गप्पा गोष्टी हा यूट्यूब चॅनेल सबस्क्राईब करा आणि ही गोष्ट शेअर पण करा. धन्यवाद.